नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या त्यातील ट्विस्ट अँड टर्न्समुळे चर्चेत आहे. प्रियाचा खोटेपणा सिद्ध करण्यासाठी अर्जुनने कंबर कसली आहे. आता प्रियाचा खरा चेहरा तो सगळ्यांसमोर उघड करणार आहे. काय घडलं नेमकं, चला तर जाणून घेऊया. प्रियाने खोटी जबानी दिली आहे असा संशय अर्जुनला आहे, म्हणून तो मानसरोगतज्ज्ञांच्या देखरेखीखाली प्रियाची जबानी घ्यायचं ठरवतो. न्यायालय त्याला परवानगी देतं. रविराजच्या उपस्थितीत ही चौकशी पार पडणार असते. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की तन्वी प्रिया चौकशीत चिडून उठते आणि म्हणते, मी हजारदा सांगितलं की भांडणाचा आवाज आला म्हणून मी बाहेर आले, तेव्हा मी पाहिलं मधुभाऊंनी डाव्या खिशातून बंदूक काढली आणि विलासवर गोळी झाडली. तेव्हा अर्जुन तिला अडवतो आणि म्हणतो की तू मागच्या जबानीत स्प स्पष्टच सांगितलं आहे की जेव्हा तू बाहेर आलीस तेव्हा मधुभाऊंना गोळी झाडताना पाहिलंस, पण त्यांनी कोणत्या खिशातून बंदूक काढली हे पाहिलं नाहीस. यावरून तू खोटं बोलते आहेस हे सिद्ध होत आहे. हे ऐकून प्रियाला धक्का बसतो. हा प्रोमो बघून प्रेक्षक खुश झाले आहेत. आता त्या प्रियाला अद्दल घडवणार, जबानी फिरवल्याच्या आरोपाखाली हिला पण जेलमध्ये टाका. मस्त, आता प्रियाचा पर्दाफाश झाला. आता सायलीच तन्वी आहे हे उघड करा. तरी पण प्रियाच्या गुन्ह्यातील सहभाग उघड करणं कठीण जाणार आहे, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवरती केल्या आहेत.